बघा मित्रांनो, निवडणूक संपताच जी आहे आता स्मार्ट मीटर बसवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहे. तर जशी निवडणूक संपलेली आहे त्याच्यानंतर आता हे निवडणूक संपताच स्मार्ट मीटर बसवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहे. नागरिक विरोध करताना सुद्धा महावितरण हा कार्यक्रम आता राबवत आहे. सध्या प्रीपेड मीटर राहणार नाही असं सुद्धा महावितरण म्हणत आहे. परंतु काय आहे संपूर्ण प्रकरण आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या न्यूजच्या माध्यमातून. तरी आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, नागरिकांचा प्रचंड विरोध असताना विधानसभा निवडणुकीपूर्वी घरगुती वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटरपासून दूर ठेवण्याची घोषणा करण्यात आली होती. तर आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे, निवडणुकीच्या पहिले हे जे स्मार्ट मीटर आहे ग्राहकांना बसवणार नाही, फक्त जे फीडर वगैरे आहे तिथं बसवण्यात येणार अशी घोषणा केली होती. घरगुती ग्राहकांचे मीटर बदलले जाणार नाही असे स्पष्टपणे सांगण्यात आले. मात्र आता महावितरणने हे मीटर बसवण्याचा उपक्रम चालू केला आहे. आता राज्यभरातील जे सदोष मीटर आहे, म्हणजे जे खराब मीटर आहे, त्याच्या जागेवर हे मीटर बसवले जातील असं कंपनीनं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. यासोबतच सदोष आढळलेल्या रोलेक्स आणि फ्लॅश कंपनीच्या मीटरच्या जागी केवळ स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहे. रोलेक्स आणि फ्लॅश या कंपनीचे जे मीटर आहे त्याच्या जागी फक्त हे मीटर बसवण्यात येणार आहे असं कंपनी म्हणत आहे. महावितरणने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी या संदर्भातील आदेश जारी केला. मीटर बदलण्याचे काम तातडीने सुरू करावे असे स्पष्टपणे नमूद केले आहे. गेल्या वर्षी दीर्घ निविदा प्रक्रियेनंतर 4 कंपन्यांना मीटर बदलण्याची जबाबदारी देण्यात आली. या कंपन्यांनी मीटर बदलण्याची तयारी सुरू केली होती, मात्र राजकारण सुरू झाले. अशा परिस्थितीत घरगुती ग्राहकांचे मीटर बदलणार नाही अशी घोषणा विधानसभा निवडणुकीपूर्वी करण्यात आली होती. यानंतर शासकीय कार्यालय, वसतिगृह, वसाहती, ट्रान्सफॉर्मर, फीडर आणि उपकेंद्रामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात आले. मात्र आता हे मीटर घरगुती ग्राहकांनासुद्धा देण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यासाठी महावितरणने सदोष मीटरची मदत घेतलेली आहे, म्हणजे जे फॉल्टी मीटर आहे त्याची मदत महावितरणने घेतलेली आहे. राज्यात सुमारे 18.17 लाख इतके फॉल्ट मीटर असल्याचं महावितरणचं म्हणणं आहे. इतके फॉल्ट मीटर आहे असं म्हणणं आहे, परंतु ते आत्तापर्यंत त्यांनी दुरुस्त केले नाही किंवा बदलले नाही, परंतु आता हे कारण ते समोर करत आहे. दुसरीकडे निकृष्ट दर्जामुळे रद्द झालेले रोलेक्स आणि फ्लॅश कंपनीचे मीटर आता अनेक घरामध्ये बसवण्यात आले आहे. त्यांची संख्या सुमारे 3.20 लाख रुपये आहे. 3.20 लाख इतके हे जे आहे फ्लॅश आणि रोलेक्सचे मीटर बसवलेले आहे. त्यांची संख्या ही 3.20 लाख आहे. आता हे सर्व मीटर स्मार्ट प्रीपेड मीटरने बदलण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे.
टोटल जे याच्यावरती खर्च करत आहे 26,000 कोटी रुपये खर्चून 2.41 कोटी मीटर बदलणार आहे. महाराष्ट्रात सुमारे 26,000 कोटी रुपये खर्चून 2.41 कोटी ग्राहकांचे वीज मीटर बदलले जाणार आहे. यासाठी चार कंपन्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विदर्भात 52,06,982 स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे. यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वाशिम, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथे स्मार्ट मीटर बसवण्याची जबाबदारी ही जिनस कंपनीकडे दिलेली आहे. तर लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर 27.77 लाख मीटर बसवण्याचे काम NCCला देण्यात आलेले आहे. तर भांडूप, कल्याण, कोकण, बारामती, पुणे येथे 1.16 कोटी मीटर बसवण्याचे काम अदानी पॉवरकडे दिलेले आहे. नागरिकांनी विरोध करावा, मीटर बनवण्यास परवानगी देऊ नका, समिती म्हणत आहे. राजकीय पक्ष आणि कामगार संघटनांचा समावेश असलेल्या स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधी समितीने महावितरणच्या उपक्रमाला विरोध केलेला आहे. समितीचे निमंत्रक मोहन शर्मा यांनी सांगितले की रणनीती ठरवण्यासाठी 6 जानेवारीला तातडीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. मीटर बदलण्यासाठी येणाऱ्या कर्मचाऱ्यांना परत पाठवण्याचे आवाहन समितीने नागरिकांना केले आहे. तरी मित्रांनो, आता जे आहे स्मार्ट मीटर बसवण्याची हालचाली सुरू झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.